सगळे सोयऱ्यांबाबत मराठा आमदारांनी आवाज उठवावा, नाहीतर त्यांना मराठा विरोधी समजलं जाईल असा इशारा Manoj Jarange यांनी दिला आहे. तसंच ज्यांना मोठं केलं तेच आमदार आणि मंत्री विरोधात बोलतात असंही त्यांनी म्हटलं. याशिवाय आंदोलनाबाबत एकवीस तारखेला ठरवू असंही जरांगे म्हणाले आहेत. दरम्यान मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्याच्या मागणीसाठी Manoj Jarange यांचं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरूच आहे. आज उपोषणाचा दहावा दिवस आहे.
काय असतं, पण त्यांना मर्यादा आहे, तसं समाजाला बी मर्यादा आहे. ज्यांना मोठं केलंय तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय, तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे. आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही आणि वेगळं बोलतो. मराठ्यांना उद्या मराठ्यांच्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं लागणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या आतच बोलावं लागणार आहे. ते जर नाही बोलले आणि ते जर पन्नास टक्क्याच्या वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठं करून हे मराठा विरोधी आहे. आमची मराठ्यांची मागणी करोडोंची, मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे, ज्यांच्या सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या आधी सूचना आणली तिची अंमलबजावणी करणे, यासाठी सगळ्या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या एक जीवान उद्या एक मतानं लढायचं. तुम्ही जर याच्या विरोधात बोलले पन्नास टक्क्याच्या वर द्या आणि खालचं द्या तर तुम्ही शंभर टक्के मराठा विरोधी आहेत. मराठ्यांनी चूक केली तुम्हाला मोठं करून ही उद्यापासून अर्थ निघणार आहे. आणि मराठ्यांची हीच भावना आहे तुमच्या विषयात. तुम्ही ओबीसी आरक्षण पन्नास टक्क्याच्या आतून बोलावं, वरचं एकाही आमदार आमदार महोदयाने मंत्री महोदयाने बोलू नये, ही मराठ्यांची भावना आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.